नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, bkp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका घोषणा होऊन उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचा उद्या शेवट दिवस आहे. परंतु इंदापूर तालुक्याकडे जे राज्याचं लक्ष लागून राहतं त्या इंदापूर तालुक्यामध्ये मात्र काहीसं वातावरण वेगळं आहे. इंदापूर तालुक्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आणि राज्यामध्ये कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, या ठिकाणी माजी मंत्री म्हणून हर्षवर्धन पाटील आहेत. ते 20 वर्षे मंत्री होते, भाजपमधून त्यांनी निवडणूक लढवली. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून सुद्धा त्यांनी तुतारीवरती निवडणूक लढवलेली आहे. पण आता झालंय असं की नगरपालिकेला ते विरोधात होते, मात्र आता त्या दोघांनी निवडणूक एकत्र लढवावी असं पवार साहेबांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं भरणे आणि पाटील हे दोन्ही एकत्र जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार आहेत. आता त्याच्यामध्ये फार चुरस पाहायला मिळते की भारतीय जनता पक्षाकडे हर्षवर्धन पाटील जाणार आहेत का राष्ट्रवादी काँग्रेस सोबत. आता दोघांसोबत सुद्धा त्यांची बोलणी सुरू आहे, परंतु त्यातली त्यात असं बोललं जातं की राष्ट्रवादी काँग्रेस सोबत त्यांचं सूत जुळलंय. ते रात्री फार उशिरा पर्यंत चर्चा सुरू होती, परंतु त्या चर्चा अंती अजून तरी मार्ग म्हणावा असा निघाला नाही असं सांगितलं जातंय. परंतु 3 जिल्हा परिषद आणि कोणत्या कोणत्या पंचायत समित्या दिल्या गेल्या याचा सविस्तर आढावा आपण बघणार आहोत. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामधल्या 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यापासूनच कुठंतरी कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य म्हणजे आपल्याला उमेदवारी मिळेल या अपेक्षेने कार्यकर्ते सध्या बघतायत. परंतु अनेक राज्यांमध्ये, अनेक राज्यांच्या जिल्ह्यांमध्ये तसंच सर्वाधिक लक्ष लागून राहिले ते पुणे जिल्ह्यामध्ये. महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक लक्ष लागलंय ते पवार कुटुंबाचे जी सत्ता उलथून टाकली गेली पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला, त्यामुळं काहीसं जिल्हा परिषद सुद्धा यांच्या हातून जाते की काय असं चित्र निर्माण झालेलं आहे. तसंच भारतीय जनता पक्षानं सुद्धा फार जोर लावलेला आहे की काही केल्या पुणे जिल्हा परिषद आपल्या ताब्यात घ्यायची आणि अजित पवार आणि पवार कुटुंब यांनी सुद्धा जोर लावलेला आहे काही करून जिल्हा परिषद तरी आपल्या ताब्यामध्ये ठेवायची, असं काहीसं सत्र सध्याचं सुरू आहे. महानगरपालिका जरी गेलेल्या असल्या दोन्ही तरी हे जिल्हा परिषद मात्र आपल्या ताब्यातून जाऊन द्यायची नाही असा काहीसा आता चंग बांधलेला आहे. तर त्यांनी सगळे ऍडजस्टमेंट करायला सांगितले. आता त्यामधला पुणे जिल्ह्यामधला इंदापूर तालुका सुद्धा अधिकचा महत्वाचा आहे आणि या इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा 8 जिल्हा परिषदेचे गण आहेत, पंचायत समितीचे 16 आहेत. परंतु पंचायत समितीपेक्षा जिल्हा परिषद ताब्यात ठेवणं खूप महत्वाचं आहे आणि याच्यासाठी अजित पवार आणि दत्तात्रय भरणे, सुप्रिया सुळे, पवार साहेब यांनी सांगितलंय की बाबा ऍडजस्ट करून घ्या. हर्षवर्धन पाटलांना सुद्धा पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की जुळवून घ्या, जुळवून घेतलं आपल्याला जिल्हा परिषद ताब्यात ठेवायची आहे. तर आता ह्याच्यामध्ये झालंय असं की हर्षवर्धन पाटील यांनी निम्म्या जागांची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसकडे केलेली आहे. निम्म्या जागा म्हणजे 4-4 आणि पंचायत समितीच्या सुद्धा दोघांकडं निम्म्या निम्म्या असाव्या, 8-8 अशा असाव्या. परंतु आता ह्याच्यामध्ये दत्ता भरणे आणि सुप्रिया सुळे यांच्याशी हर्षवर्धन पाटील यांची चर्चा. अजित पवारांनी शरद पवारांनी सांगितलं की तुम्ही हा विषय खालच्या पातळीवरतीच मिटवा, तालुका पातळीवरती मिटवा, जे पण काय असेल, जे पण काय तुमचं ठरेल त्याला आमची मान्यता असेल असं सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे सुप्रिया सुळे आणि दत्तात्रय भरणे यांच्यावरती सगळी ही जबाबदारी दिलेली आहे. तर त्या पद्धतीनं 1-2 मिटिंगा सुद्धा झालेल्या आहेत आणि काल रात्री उशिरापर्यंत 12-12:30 पर्यंत याची चर्चा सुरू होती. आता त्यातच काल अशी चर्चा चालू झाली होती की आता हर्षवर्धन पाटील सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत आणि तसा व्हिडिओ सुद्धा माझा आहे, तशी चर्चा सुद्धा झालेली आहे मुरलीधर मोहोळ यांच्यासोबत की हर्षवर्धन पाटील यांना विधान परिषदेतील निवडणुका झाल्यावरती ज्यावेळेस जागा रिक्त होईल त्यावेळेस घेतलं जाईल अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे. परंतु हे चर्चा पवार साहेब किंवा अजितदादा यांच्या कानावरती गेल्यानंतर त्यांनी सुद्धा असं सांगितलेलं आहे की आम्ही सुद्धा तुम्हाला विधान परिषदेवरती घेऊ आणि तुमची कन्या निवडून आल्यानंतर म्हणजे मुलगी निवडून आल्यानंतर मात्र तिला सुद्धा आम्ही जिल्हा परिषदेच्या सभापती किंवा उपाध्यक्ष अशा पदावरती घेऊ किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणजे महिलांसाठी राखीव झालं तर 1 वर्ष किंवा 2 वर्षासाठी तिला 2.5 वर्षासाठी आपण घेऊ असा सुद्धा शब्द हर्षवर्धन पाटलांना दिलेला एकंदरीत समजते. आता यामुळं हर्षवर्धन पाटील हे काहीसे पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच थांबलेले आपल्याला दिसत आहेत. आणि आता जागांची जी वाटणी आहे, आता ह्या जागा कोणाला कुठल्या दिल्या जातील अशी सुद्धा एक शक्यता जी आहे. हर्षवर्धन पाटलांची जी मागणी आहे प्रामुख्याने कुठली कुठली जागा असावी ती म्हणजे प्रथमतः आहे बावडा. बावडा गट हा नेहमी हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात राहिलेला आहे. कधी काळी त्यांची मातोश्री या गटामध्ये निवडून आल्या होत्या, पुन्हा त्यांची मुलगी निवडून आलेली आहे. तर हा गट बावडा गट हा हर्षवर्धन पाटील यांना दिला गेलेला आहे. तर बावडा गटामध्ये जे पंचायत समितीचे जे सदस्य मात्र हे मात्र संमिश्र आहे. आता ह्यातलं पंचायत समितीचा जे सदस्य आहे, आता हे पंचायत समिती सदस्य मात्र वेगवेगळ्या पक्षाचे राहणार आहेत. एक राष्ट्रवादी काँग्रेसला दिला जाईल, म्हणजे दत्ता भरणे यांना दिला जाईल आणि एक हर्षवर्धन पाटील यांना दिला जाईल. म्हणजे तिथं संमिश्र केलेलं आहे, जिल्हा परिषद गट जरी दिलेला आहे असला तरी. बघा, आता आपल्याकडे जे 8 इंदापूर तालुक्याला जी नवीन रचनेप्रमाणे जे 8 जिल्हा परिषदेचे जे गट झालेले आहेत त्यामध्ये आता भिगवण आहे, पळसदेव आहे, वडापुरी आहे, निमगाव केतकी आहे, वालचंद नगर आहे, लासुर्णे, काटी, बावडा असे गट आहेत आपल्याकडे. आता ह्या लासुर्णे गटामध्ये भवानीनगर पर्यंतचा पट्टा आहे. लासुर्णे गट हा राखीव आहे. त्यानंतर अलीकडचा म्हणजे 2 राखीव गट झालेले आहेत तिथं. वालचंदनगरचा सुद्धा तो राखीव आहे आणि लासुर्ण्याचा सुद्धा गट राखीव आहे. तर पंचायत समितीला एकच आरक्षित आहे, राखीव पडलेला आहे. तर ह्या उर्वरित ह्या सगळ्या गटांपैकी हर्षवर्धन पाटील यांना बावड्याचा जिल्हा परिषदेचा गट आणि पंचायत समितीचं एक तिथं दिलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना जे 3 जिल्हा परिषदेचे जे 3 गट दिलेले आहेत त्यापैकी हा बावडा एक आहे. त्यानंतर दुसरा गट जो आहे तो वडापुरी, म्हणजे माळवाडी वडापुरी जो हा जिल्हा परिषदेचा गट आहे त्याला वडापुरी असं म्हटलं जातं. तर तो वडापुरीचा एक गट हा हर्षवर्धन पाटील यांना दिला गेलेला आहे आणि यामध्ये एक पंचायत समितीची जागा आणि एक दत्ता भरणे यांना आणि एक हर्षवर्धन पाटील यांना दिली गेलेली आहे जागा. त्याचबरोबर आता दुसऱ्या गटाची सुद्धा चर्चा आहे की पळसदेव दिला जाईल का. आता ह्यामध्ये मात्र दोन शक्यता आहेत. एक पळसदेवची मागणी केलेली आहे आणि दुसरा लासुर्णे गट एक मागणी केलेली आहे. म्हणजे दोन्हीपैकी एक गट दिला जाऊ शकतो. आता लासुर्णे हा राखीव गट आहे आणि पळसदेव हा नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी साठी तो राखीव आहे, पळसदेव बिजवडे असा. तर ह्याच्यामधला जर पळसदेव दिला गेला तर एक पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषदेचा गट असा दिला जाईल. आणि पळसदेव बिजवडे म्हणजे पळसदेव जिल्हा परिषद आणि पळसदेव पंचायत समितीचा गट हर्षवर्धन पाटील यांना दिला जाऊ शकतो. परंतु तो गट किंवा लासुर्ण्याचा गट हर्षवर्धन पाटील यांना देण्याची शक्यता आहे. परंतु हे रात्री उशिरापर्यंत चर्चा सुरू होती, होय नाही होय नाही होय नाही, परंतु त्यांना हे 3 जिल्हा परिषदेचे गट आणि 7 पंचायत समितीचे गट मात्र दिले गेलेले आहेत. आता ह्यामध्ये पंचायत समितीच्या गटामध्ये सुद्धा बलाबल बघितलं जातं. आता पंचायत समितीचे जे गण आहेत पंचायत समितीचे, ह्याच्यामध्ये भिगवण आहे, तक्रारवाडी आहे, डिकसळ आहे, ही म्हणजे हे येणारी गावं ह्याच्यामध्ये आहेत ही. तर हे जे पंचायत समितीचे जे गण आहेत तर ते सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे की भिगवण, पळसदेव, वडापुरी, निमगाव केतकी, वालचंद नगर, लासुर्णे, काटी, बावडा असे जे हे गट तयार झालेले आहेत आणि ह्याच्यामध्ये गण सुद्धा तयार झालेले आहेत, ते 16 आहेत. म्हणजे भिगवण, शेटफळगडे, पळसदेव, बिजवडी, माळवाडी, वडापुरी, निमगाव केतकी, शेळगाव, बोरी, वालचंद नगर, लासुर्णे, सणसर, काटी, लाखेवाडी, बावडा, लोमेवाडी अशा पद्धतीचा. आता म्हणजे बावडा जर गण हर्षवर्धन पाटील यांना दिला गेला तर लोमेवाडीचा दत्तात्रय भरणे यांना द्यावा लागणार आहे. तसंच माळवाडी वडापुरीमध्ये सुद्धा माळवाडी हा हर्षवर्धन पाटील यांच्याकडे राहील आणि वडापुरी हा दत्ता भरणे यांच्याकडे राहील. अशाच पद्धतीची ही वाटणी झालेली आहे. परंतु आता 4 गट द्यायचे म्हणजे हर्षवर्धन पाटील हे 4 गट मागतायत, त्यापैकी बावडा, वडापुरी, माळवाडी, पळसदेव बिजवडी आणि लासुर्णे असे 4 गट मागितलेले आहेत. परंतु हे 4 दिले जातात का 3 दिले जातात हे सुद्धा आता बघणं गरजेचं आहे. सुप्रिया सुळेंनी सांगितलेलं आहे की सुप्रिया सुळेंसोबत ही चर्चा सुरूच आहे यांची की बाबा किती गट दिले जातील, किती काही दिले जातील. दत्ता भरणे आणि सुप्रिया सुळे यांनी सांगितलेले की 3 गट देऊ आणि हर्षवर्धन पाटील यांची मागणी आहे की 4 गट मला मिळावं, म्हणजे संमिश्र बराबरीनं मिळावं. परंतु आता ते रात्री उशिरापर्यंत आता काय ठरलं त्याची माहिती अधिकृत म्हणजे आज ते जाहीर होऊ शकतंय किंवा रात्री एकंदरीत ठरलेलं नाही ते आज ठरू शकतं. म्हणजे फॉर्म भरायची मुदत अजून उद्यापर्यंत आहे, त्याच्यामुळं हे सगळ्या गोष्टी ठरू शकतात. तर राजकारणामध्ये काही होऊ शकतं, कोणी कोणासोबत जाऊ शकतं. हर्षवर्धन पाटील भाजप सोबत पण जाऊ शकतात किंवा दत्तामामा भरणे यांच्या सोबत सुद्धा जाऊ शकतात. परंतु कार्यकर्त्यांचा मात्र कचरा होतो हे आपल्या लक्षात या सगळ्या गोष्टींवरून येतं. जर आता हे हर्षवर्धन पाटील आणि दत्ता भरणे दोन्ही एकत्र झाले तर मात्र विरोधामध्ये सुद्धा तसाच चांगला असा बळकट असा पॅनल उभा राहील या पक्षामध्ये. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचे नाराज आणि दत्ता भरणे यांच्यात असणारे जे काही नाराज मंडळी आहेत ती सगळी भाजपमध्ये जाऊन फॉर्म भरतील. म्हणजे भारतीय जनता पक्षाला हे आयतेच उमेदवार सगळे मिळतील. आयते उमेदवार मिळाल्यानंतर मात्र निवडणूक ही रंगत आणि रोमांचक होईल. भारतीय जनता पक्ष सुद्धा इथं फार मोठ्या प्रमाणात ताकद लावलेली आहे की इंदापूरच्या 8 जागा जिल्हा परिषदेच्या ह्या काही करून निवडून आणायच्या, मग तिथं साम दाम दंड भेद किती जरी काही वाटप करायची वेळ आली तरी त्या निवडूनच आणायच्या, असा चंग सुद्धा भारतीय जनता पक्षानं बांधलेला आहे आणि त्याची जबाबदारी ही जयकुमार गोरे यांच्यावरती सोपवलेली आहे. आता प्रवीण माने आणि प्रदीप गारटकर हे सध्या भारतीय जनता पक्षामध्येच आहेत. गारटकरांनी प्रवेश केलेला आहे आणि त्याच्यामुळं नक्कीच भाजपचं थोड्याफार प्रमाणात का होईना पण प्राबल्य वाढलेलं आहे. परंतु ह्या नाराजांचा फटका मात्र या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसला बसल्याशिवाय राहणार नाही असं काही लोकांचं मत आहे. परंतु यांची आता युती तर झाली हे मात्र 100% तितकंच खरं आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.